नमस्कार, आज सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या PADMANE COACHING CLASSES मध्ये आणि आज आपण या नवीन मुद्द्याकडे आपण तुमचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नवीन मुद्दा असा आहे, सर्वात महत्त्वाचं की विद्यार्थी मन लावून शिक्षणाच्या शिक्षकांच्या शिकवण्याकडे लक्ष देतात का? तर वर्गातील पंचवीस टक्के विद्यार्थ्यांचं लक्षच नसतं, त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की जर ते विद्यार्थी न मन लावून लक्ष दिलं नाही तर त्या मुलांना शाळेतील मार्क्स मिळत नाहीत. मग ते उगाच शाळेमध्ये जातात, दप्तर घेतात, परत घरी येतात, परत दुसऱ्या दिवशी जातात, परत होमवर्क इनकम्प्लीट, सगळं इनकम्प्लीट. तो शाळेत का जातो हे त्याला माहीत नाही. एकाच वहीमध्ये सगळं लिहितो, तो का लिहितो त्याला त्याला हेही माहिती नाही. याला कारणे अनेक जबाबदार आहेत, पण आपल्याला जर आपण शाळेमध्ये शिक्षक असणार तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी बनते की बाळा तुला तू शिकतो कशासाठी. मी आमच्या कोचिंग सेंटरमध्ये अर्धे आउट झालेले पोरं दुरुस्त केलेत, कारण त्या विद्यार्थ्यांना त्याच्या भविष्याविषयी त्याची स्वतःची जाणीव निर्माण करून देणं एक आदर्श शिक्षकांचं कर्तव्य आहे. आपली निष्ठा एवढी खतरनाक पाहिजे की विद्यार्थी घडलाच पाहिजे, हे शिक्षकांच्या ब्लडमध्येच पाहिजे. कोणीही आईच्या पोटातून येडं पैदा होऊन येत नाही, ते आपल्याला आपल्या परिस्थितीवर, आजूबाजूच्या गोष्टीवर डिपेंड असतं, हे शिक्षकांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विद्यार्थीचं मन हे शिकवण्याकडे नसून त्याचं आजूबाजूला इकडच्या तिकडच्या लाईनमध्ये लक्ष लागतं. आपण जर त्याला का विचारलं की बाळा तुझं मी सांगितलं, आता मी काय बोललो ते तू सांग, की तो अर्ध सांगतच नाही. अरे मी आत्ता बोललेलं सांगत नाही तर मग मी काल शिकवलेलं तो कसं सांगणार? कोण्याही शिक्षकांनी टेस्ट घ्यावा, मला मी चार दिवसा अगोदर काय सांगितलं सांग, वर्गातील पन्नास टक्के मुलं सांगणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. का? कारण आपलं टीचिंग तेवढं प्रभावी पाहिजे. मी चॅलेंज देऊन सांगतो, मी आज शिकवलेलं माझ्या विद्यार्थ्याला पंधरा दिवसांनी विचारा, तो तुम्हाला मी हंड्रेड पर्सेंट सांगतो, शंभर टक्के सांगणार नाही पण एटी पर्सेंट नक्की सांगणार. का? कारण इंटरेस्टिंग टीचिंगचा, ऍक्टिंग टीचिंगचा विद्यार्थ्याच्या माइंडवर जास्त प्रभाव होतो. तो जर सगळा फिल्म पिक्चर जर लक्षात ठेवू शकतो, सगळं नाटक लक्षात ठेवू शकतो, गेमच्या स्टेप लक्षात ठेवू शकतो, तर तुमचं शिकवलेलं मग तो का लक्षात ठेवू शकत नाही? तुम्ही इथं शिक्षक असं पुस्तक वाचतात, फटाफट फटाफट पॅसेज संपला, उद्या काय करा होमवर्क लिहून विद्यार्थी मला येऊन सांगतात, सर एवढं बोरिंग टीचिंग असतं, आम्हाला काही त्यातलं समजत नाही. आणि न बघता टीचिंग पाहिजे, पुस्तक घेऊन टीचिंग असताना ते विद्यार्थ्यांना समजत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं जर मन लावायचं असेल तर प्रभावी शिक्षण पद्धती, आधुनिक टेक्नॉलॉजीची शिक्षण पद्धती, सर्वात महत्त्वाचं त्या विद्यार्थ्यांबद्दल आपुलकी असणं गरजेचं आहे. आणि माझा पूर्ण विश्वास आहे की पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या गोष्टीकडे लक्ष देतील आणि ही नवीन पिढी एक आपल्या देशाचं, आपल्या समाजाचं हे भवितव्य निर्माण करतील, मला याची पूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.